बुद्ध नमामी तथागत भगवान सम्यक संबुद्ध त्यांचा धम्म आणि संघ या वंदन करतो बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजपर्यंत जेवढे महापुरुष झाले त्या सर्व महापुरुषांच्या पावनश्रुती विनम्र अभिवादन आणि उपस्थित सर्व श्रद्धा संपन्न उपासक उपासला तर आता मी जे काही सांगत आहे सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचे आणि लक्षात ठेवायचे नेहमीसाठी विसरायचं नाही ग्रहस्थांसाठी बुद्धांनी पाच शील दिलेले आहेत हे आपल्याला माहितच आहे उपोषच्या दिवशी आठ शील पण इतर दिवशी पाचशील हे पाच शिलाबद्दल सविस्तर सांगत आहेत पाच सील म्हणजे पाचशील नाहीये पाचशीलच आहेत पण प्रत्येक शील सहा प्रकारे पालन करायचे म्हणजे ते तीस शिला तीस प्रत्येक प्रत्येकशी सहा प्रकारे म्हणजे पाचशे तीस पहिल्याशी पानाचे पाता वेल म्हणजे समाजाने प्राणी हिस्पासून अधिक प्राणीचे शिकवण ग्रहण करतो म्हणजे स्वतः हत्या करायचं नाही इतरांना हत्या करायला आदेश द्यायचा नाही प्रोत्साहन द्यायचं नाही आणि कुणी हत्या केला असेल त्याच समर्थनही करायचं नाही हे तीन प्रकारे झालं आता ह्याच्या विरुद्ध तीन प्रकारे स्वतः प्राणी मात्रावर दया करावं इतरांना प्राणी मात्रावर दया प्रेरित करावं आणि कोणी प्राणी मात्रावर दया करत असेल त्याचं समर्थनही करावं हे प्रत्येक आता दुसरं असेल अदिंना दाना वेरमणी चोरी करणार नाही स्वतः चोरी करायचं नाही इतरांना चोरी करायला आदेश द्यायचं नाही प्रोत्साहित करायचं नाही आणि कोणी चोरी केलं असेल करत असेल त्याचं समर्थनही करायचं नाही ह्याच्या विरुद्ध काम स्वतः दान द्यायचं इतरांना दानासाठी प्रेरित प्रोत्साहित करायचं आणि कोणी दान दिला असेल देत असेल त्याचं समर्थनही करायचं केसल शेत कामेश्वर उच्चारा वेरमणी किंवा अब्रम्मच वेरमणी पोच दिवशी तर स्वतः ब्रह्मचर्याचं पालन करायचं किंवा पती पत्नीपर्यंत मर्यादित राहायचं आणि इतरांना सुद्धा तसंच करण्यासाठी प्रेरित प्रोत्साहित करायचं आणि कोणी असं वागत असेल त्याचं समर्थनही करायचं स्वतः व्यभिचार करायचं नाही विरुद्ध इतरांना व्याभिचार करायला प्रोत्साहित करायचं आणि कोणी व्याभिचार करतरी तरी कसं समर्थन करायचं चौथशी सत्य मुसावादा बैरमणी खोटं बोलायचं नाही स्वतः खोटं बोलायचं नाही इतरांना फोटं बोलायला प्रोत्साहित करायचं नाही आदेश द्यायचा नाही आणि कोणी कुठं बोलत असेल बोलला असेल त्याचं कसं करायचं नाही विरुद्ध स्वतः सत्य बोलायचं इतरांना सत्य बोलण्यासाठी कधी प्रेरित प्रोत्साहित करायचं कोणी सत्य बोलत असेल बोलला असेल तर कसं करायचं पाचवं सुरा मेरे बारक ठाणा वैरमणी स्वतः नशा करायचा नाही आळस करायचं नाही ना ना नशा करायचा नाही इतरांना नशा करण्यासाठी प्रेम प्रोत्साहित करायचं नाही आदेश द्यायचा नाही आणि कोणी नशा करत असेल मादक पदार्थ सेवन करत असेल तर तो समर्थन सुद्धा करायचं नाही विरुद्ध काम करायचं स्वतः प्रतिक्षण सचक सचेत म्हणजे साधना करायचं इतरांना साधना करण्यासाठी प्रेम प्रोत्साहित करायचं कोणी साधना करत आहे त्याचं समर्थन करायचं म्हणजे प्रत्यक्ष सहा प्रकारे पाचशे सहा प्रकारे म्हणजे तीस शिल हे ग्रस्त त्याला चारित्रशील वारित्यशील चारित्रशील म्हणजे असे करावे म्हणजे असे करू आपण जे नेहमी म्हणतो पाण्याजी पाता वेरमणी अधिनादाना वेरमणी मुसावादा वेरमणी कामेश्वर तिचा वेरमणी सुरामेर म्हणजे पमादटाना वैरमणी हे सगळं वारित्यशील वेरमणी म्हणजे न करणे दूर राहणे आदित्त राहणे ज्या गोष्टीपासून दूर राहायचं चोर राहायचं ह्याला म्हणजे असे वारीत म्हणजे दुष्कर्म नाही करायचं आणि तहसील म्हणजे सत्कर्म करायचं हत्या करू नये हे तहसील आहे आणि प्राणी मात्र दया करावं हे आहे चोरी करू नये हे वारित तहसील आहे दान द्यावं हे तहसील आहे व्यभिचार करू नये हे तहसील आहे ब्रह्मचर्य पालन करावं किंवा पती पत्नी पर्यंत मराठी हे तहसील आहे कुठं बोलू नये हे तहसील आहे सत्य बोलावं हे चारित्रशील नशा करू नये हे वादित्यशील आहे आणि प्रतिक्षण क्षण सजग राहावं म्हणजे साधना करावं हे चारित्रशील चारित्रशील तीन प्रकारे तीन प्रकारे म्हणजे प्रत्येक शिव सहा प्रकारे पाचशे तीशील हे जरा आता शील शिल तर आहे माहिती आहे आपल्याला आणि शिलाचं पुण्य किती शिलाचं भगवान बुद्धांनी अनेक वेळा सांगितलेले आहे पृथ्वी तलावरच्या सर्वच सर्व लोकांना सामान्य लोक असो त्या सुद्धा आपण मी अनागामी अरंत असो किंवा सम्यक समृद्ध असो सम्यक समृद्ध तर एकच एकच असतात पण पृथुत्रावर अनेक अरंत जरी असेल लाखो अरंत आणि पृथुत्रावरचे सगळं त्या सगळे लोक या सर्व लोकांना आयुष्यभर भोजन पाणी कपडे औषधी आपण देत राहिलं तर किती पुण्य आहे त्याही पेक्षा जास्त पुण्य पाच शिलांचं पालन पाच केवढं पुण्य चालीचा वाढीचं दोनशे शिलाचं पुण्य बघितलं आपण आता शिलाच आणखी एक भाग शीर हे दान पण आहे दानामध्ये पण आहे अभय दान दानाबद्दल बुद्धांना सांगितलं अभय दान खूप मोठे दान आपण ज्या जिथे पुढे आता आपण वास्तव्याला आहोत आता जिथे वास्तव्याला आहोत भविष्यात आपण जिथे वास्तव्याला जाणार आहोत अल्प कालावधीसाठी असो का प्रदीर्घ कालावधीसाठी असो त्या ठिकाणी आपण हत्या करत नाही ना पण त्या परिसरातल्या सर्व प्राण्यांना पशुपक्ष्यांना छोटे मोठे कोणते पशुपक्षी असो मनुष्य अमनुष्य त्या सर्वांना आपण अभय दान देतो म्हणजे आमच्याकडून मुंगीला त्रास नाही मच्छरला त्रास नाही केळी झुरळ उंदर कुठल्याच प्राण्यांना त्रास नाही सर्व प्राणी आमच्या परिसरामध्ये आमच्या आसपास सुखाने राहतील आनंद राहतील म्हणजे सर्व प्राण्यांना आम्ही अभय दान देतो आमच्याकडून घाबरायची गरज नाही सर्वांना आम्ही अभय दान देतो हे अभय दान आहे दान याचा परिणाम काय होणार अनंत जन्मापर्यंत आपल्याला अभय बनत नाही आपल्याला अभय आपण इतर प्राण्यांना आप अभय देतोय अनेक प्राण्यांकडून आपल्याला अभय आणि अनेक जन्म आपण अभयदान हत्या करत चोरी करत नाही कर हे पण अभयदान आहे चोरी दुसऱ्याची वस्तू हिरावून घेणे काही प्रकारे अभयदान आपण चोरी करत नाही म्हणजे आता आमच्या सानिध्यामध्ये आमच्या संपर्कात जे लोक आहेत त्या भविष्यात आमच्या सानिध्यात संपर्कात जे लोक राहतील त्या सर्वांना त्यांच्या वस्तूंची आमच्यापासून काळजी करायची आवश्यकता नाही अरे हा वृत्त करणार नाही आमच्यापासून त्यांच्या सर्व वस्तू सुरक्षित आहेत त्यांच्या कुठल्याही वस्तूला पैशाला कोणत्याही प्रॉपर्टीला वस्तूला छोटी मोठी आमच्या काही होत नाही म्हणजे त्यांचे आमच्या त्या परिसरात जे कोणी आहेत मनुष्य असो का अमनुष्य पृष्पक्षी असो त्यांचे सर्व वस्तू आमच्यापासून सुरक्षित आहेत म्हणजे हे पण त्यांना अभयकार याचा परिणाम काय होईल अनेक जन्मापर्यंत आपले वस्तू आपल्याला अभयदान आपल्या वस्तूची काळजी करायची काही आवश्यकता आपल्या वस्तू सुरक्षित बलात्कार करणं जिथे कुठे भविष्यात जिथे आहोत आमच्या परिसरात जे कोणी आहेत समलिंगी विरुद्ध लिंगी त्यांना आमच्यापासून अभयदान त्यांना बलात्कार आमच्या करणार नाही काही करायची काही काळजी करायची आवश्यकता नाही आमच्यापासून त्यांना अभयदान आहे पुरुष जे कोणी असते हे पण अभयदान अनेक जन्मापर्यंत आपल्याला अभय भेटून चौथं फोटो बोलणार नाही लोक माहिती देतात आमच्या माहिती भेटणार नाही आम्ही सांगणार नाही काही नाही म्हणजे आमच्याकडून वाणीच्या स्तरावर सुद्धा सर्वांना अभयदान भेटतो अनेक जन्मात भविष्यामध्ये आम्हाला सुद्धा अभयदानाच भेटेल आम्ही सत्य बोलतो कुठं बोलत नाही म्हणजे अभयदान बोलतो कुठली माहिती लोकांना देणार नाही चुकीचं मार्गदर्शन करणार आहे म्हणजे अभयदान समोरचा व्यक्ती बंद ढोळे अगदी शेवट शंभर टक्के आमच्या विश्वास ठेवू शकतो असं आम्ही त्याला खात्री देतो भविष्य आम्हाला तेच पळत आणि पाचवा नशा करायचं नाही नशा करतो दारू केला होतो ते व्यसन केलं ते जाणार तर दुसऱ्याला नशा नशा करणं लोक काय करतात स्वतः नशा करतात आणि इतर अरे काय होत नाही अरे थोडं सांगितलं अरे सगळे इतरांना पण प्रेरित प्रोत्साहित करतात तर आमच्याकडून हे पण धोका नाही कोणाला की हा व्यक्ती आमच्या मुलाला मुलीला नशे बनवेल असे कोणा आयुक्त काळजी नाही आमच्या संपर्कात जे कोणी मुलं मुली राहतील काही काळजी घेतली त्यांनी की हा व्यक्ती आमच्या नशा करवेल नशा शिकेल अभयदान आमच्यावर म्हणजे प्रत्येका गोष्टीत आमच्या सर्वांना अभयदान जे कोणी आहेत किंवा भविष्यात राहतील त्या सर्वांना सर्व प्रकारे अभयदान आम्ही देतो भविष्यात अनेक जरूरत आपल्याला अभय कोणाला आम्ही मारत नाही म्हणजे मैत्री कोरोना प्रेम संभावना करतोय हत्या करत नाही म्हणजे आम्हाला पण अनेक जरावरती मैत्री कोरोना प्रेम आपण हेच बरे तरी अभयदान आहे पाचवी प्रकार हे अभयदान त्यानंतर आणखी एक हे जे शील आहेत हे त्याग पण आहे त्याग हे जे शील आहे हे त्याग पण आम्ही हत्या करत नाही म्हणजे काय क्रोध हत्या कोणी तोपर्यंत करू शकत नाही जोपर्यंत आपल्या चित्तामध्ये क्रोध द्वेष दुर्भावना ईर्ष्या मत्सर खूप मोठ्या प्रमाणात जागवणार नाही तोपर्यंत कोणी कोणी हत्या करू शकत नाही आम्ही हत्या करायचं हे ठरवलं म्हणजे काय क्रोध द्वेष कुर्भामना त्याग कर करतोय हे त्याग आम्ही शीर पालन करतो म्हणजे काय पाण्याची पाता वेरमणी करतो म्हणजे काय क्रोध द्वेष कृपावने त्याग करतोय आम्ही हे झालं दुसरं शी आदिनाथ दाना वेरमणी म्हणजे चोरी करणार नाही कोणी ती चोरी कधी केव्हा करेल त्याच्या आम्हाला लोभ उत्पन्न होईल आसक्ती उत्पन्न होईल ते तू चोरी करेल आम्ही हत्या करायची चोरी करायचं नाही ठरवलं आम्ही म्हणजे काय जे लोभ आहे असत्य आहे त्याचा आम्ही त्याग करतो ती वस्तू मला मिळाली पाहिजे ती वस्तू मला मिळाली पाहिजे त्याची ती वस्तू त्याची किती छान वस्तू ती वस्तू मला मिळाली हे जे लोभ आपल्याशी त्यात त्याचा आम्ही त्याग करतो हत्या करत ते म्हणजे रोज लोभ हिंसक शोभा आपल्यामध्ये आहे जे क्रूरता निर्दयता आपल्यामध्ये आहे त्याचा त्याग करतो आणि चोरी करायचं नाही ठरवलं म्हणजे काय केलं आम्ही लोभ आसक्ती दुसरी दिवशी हि लावून कोणी जी प्रवृत्ती त्याचा त्याग करतोय व्यभिचार करायचा नाही तर काम वासना खूप मोठ्या हो प्रमाणात उत्पन्न होणार बलात्कार करणार नाही किंवा शारीरिक संबंध जोपर्यंत वासना खूप जास्त उत्पन्न होणार नाही तर त्याचा पण त्याग करतोय काम वासनेचा त्याग करतोय मी ब्रम्हचर्याचं पालन करतोय किंवा विवाहित असतील तर पती पत्नीपर्यंत मर्यादित आहे किंवा ब्रह्मचर्याचं पालन करतो म्हणजे काय काम वासनेचा आम्ही त्याग पाचशे म्हणजे त्याग चौथं आम्ही सत्य बोलायचं ठरवलं म्हणजे खोटं बोलून लोकांना फसवायचं लोकांना धोका द्यायचं या वृत्तीचा आम्ही त्याग करतो ह्याचा त्याग आम्ही नशा करायचा नाही म्हणजे नशा केला म्हणजे बेहोशी येते मुलगी येते ह्याचा आम्ही त्याग म्हणजे पाच सी हे आहे अभयदान आहे दुष्प्रवृत्तीचा त्याग आहे थोडक्यानंतर एका बघा सर्व प्रकृतीचा दुष्प्रवृत्तीचा त्याग आहे आणि श्री दशीरा आहेच

निश्चितपणे कुठेही गेले तरी तापमान वारपार करून जगू शकतो आणि शील पालन करणं हे जन्मापर्यंत आपल्या कल्याणासाठी आणि शील पालन करावं दुर्गीतीला जाणार नाही जोपर्यंत शिलाचा संग्रह आहे पुण्याचा तोपर्यंत दुर्वृतीला जाणार नाही आणि भविष्यात जरी कधी दुर्गतीला गेला तरी जास्त काळ राहणार नाही आणि भविष्यात जेव्हा जेव्हा दुध धर्म पृथ्वीला उत्पन्न होईल प्रत्येक वेळेस त्याला धम्माचा मार्ग होईल तर पालन हे खूप मोठे मार्ग आणि मोठ्या मोठ्या संकटामध्ये जीवनामध्ये किती पण मोठं संकट होतो आपलं रक्षक कोण करणार आपले शीर आपलं अप रक्षक आपले मंगल मैत्री शीर म्हणजे मंगल मैत्री पण आहे आपण हत्या करत नाही म्हणजे काय करतो सर्व प्राणी मात्र आपण मंगल मैत्री करतो शिर हे मंगल मैत्री पण आहे सर्व प्राणी मात्र हे आपण मंगल मैत्री करतो प्राणी मात्र आपला अभयदान देतो म्हणजे मंगल मैत्री करतोय चोरी करत नाही म्हणजे ते पण मंगल मैत्रीच करतोय दुसऱ्याची वस्तू हे घेणे हे वाईट आहे आपण दुसऱ्याची वस्तू सुरक्षित राहावी दुसऱ्याला त्रास होईल दुसऱ्या गोष्टी सुरक्षित राहावी मंगल मैत्री हे सुद्धा करायचं नाही म्हणजे समोरच्या व्यक्ती शिलबंद करून द्यायचं नाही हे पण मंगल मैत्री आहे खोटं बोलायचं नाही सत्य बोलायचं लोकांना धोका द्यायचा नाही हे पण मंगल मैत्री आहे आणि दुसऱ्याला विश्रि बनवायचं नाही हे पण दुसऱ्या बद्दल शिवसंत हे पण मंगळ मैत्रीच आहे तर बुद्धा म्हणतात जीवनाच्या सर्व क्षेत्रात समोरता व्हायची असं मंगल मैत्री तर शिलामध्ये मंगल मंत्री अनंत जन्मावर सुरक्षित आणि मंगल मत त्यांचे सर्व सर्वात सफलता आणि आणखी गाडी लिहिले दू दहाणी त्यातात की पृथ्वी तलावर सर्व त्या सर्व सत्कारचं पुण्य म्हणूनही मंगलमध्ये त्या पुण्यासाठी